नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद. मित्रांनो, काल जो व्हिडिओ टाकला होता ना आपण, त्या व्हिडिओबद्दल जरा थोडं बोलायचं आहे तुमच्याशी. अ, मित्रांनो, जे परिपत्रक निघालं होतं अहिल्यानगर अ, की अ, परि गणवेश परिधान करण्याचं परिपत्रक होतं मित्रांनो, पण ते काही कारणास्तव अ, म्हणजे अ, त्याच्यावर म्हणजे अ, परिपत्रकवर आहे ना कॅन्सल झालेलं आहे असं पकडून चालू आपण. कारण की मध्यवर्ती कार्यालय ठाणे जिल्हा, बृहन्मुंबई मध्यवर्ती कार्यालय ठाणे जिल्हा, जोपर्यंत ठाणे जिल्ह्याची तारीख फिक्स होत नाही तोपर्यंत बाकीच्या जिल्ह्यांना तारीख लागू होणार नाही. सपोज लेटर परिपत्रक निघालं पण तरी त्याचा काही फायदा होणार नाही मित्रांनो. अशी एक अ, मला म्हणजे जस्ट माहिती मिळाली आहे, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. व्हिडिओ म्हणजे जास्त मोठा नाही आपला, थोडक्यातच आहे. आपल्याला कसं आहे, जे सुरक्षा रक्षक अ, म्हणजे आनंदित झालते, मी सुद्धा आनंदित झालो होतो की आपली सुरुवात झालेली आहे. पण मित्रांनो, ती सुरुवात थोडी होल्डवर गेली असं समजूया आपण. कारण की कसं आहे, मी तोच विचार करत होतो की बृहन्मुंबई ठाणे जिल्हा हा मध्यवर्ती कार्यालय पहिले इथंच अ, तारीख फिक्स होणार, त्याच्यानंतर बाकीच्या जिल्ह्यांना ती लागू होणार, बरोबर. ते तर सर्वांना माहितीच आहे, मला पण माहिती होतं. पण तरी एक परिपत्रक आल्यानंतर त्याच्यावर अध्यक्षांचा स्टॅम्प सिग्नेचर होता, त्याच्यामुळे आपण तो व्हिडिओ बनवला होता. पण ठीक आहे, काय हरकत नाही. अ, कसं आहे, बाय मिस्टेक किंवा कुठं कुठं प्रोटोकॉल वगैरे असतात, त्याच्यामुळं कॅन्सल करावं पण लागतं. तरी आता उद्यापासून फर्स्ट एप्रिल चालू होणार आहे मित्रांनो. तर माझं म्हणजे असं म्हणणं आहे की शक्यतोवर पंधरा एप्रिलपर्यंत आपल्याला ठाणे जिल्हा असो किंवा अदर जिल्हे बी असतील तर पंधरा जिल्ह्यांपर्यंत म्हणजे अ, जो युनिफॉर्म आपला रेडी झालेला आहे, ठाणे जिल्ह्याचा बोलतोय मी, तो बहुतेक ह्या अ, महिन्यातच वाटप होईल. आणि मला तरी असं वाटतं मित्रांनो की आपल्याला जी तारीख फिक्स फिक्स होईल अ, गणवेश परिधान करण्याची, ती एक मे शंभर टक्के राहू शकते. कारण की एक मेला आपले जे बरेच सुरक्षा रक्षक बांधव आहेत, ज्यांनी अ, जीवाची पर्वा न करून अ, आस्थापनातल्या लोकांना वाचवलं आहे किंवा तिथल्या प्रॉपर्टीला किंवा आग विझवणे किंवा अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी अ, हे केलेलं आहे मित्रांनो, म्हणजे जीवाची बाजी न- करून अ, वाचवलेलं आहे. तर एक मेला बघा, आपले राज्यपाल असतात, त्यांच्याकडनं त्यांना प्रशासन पत्र आणि ट्रॉफी हे दिलं जातं, प्रत्येक वर्षी दिलं जातं बघा. तर मला तरी असं वाटतं की त्याच्या अगोदरच आपलं परिपत्रक निघेल आणि एक मे कामगार दिन ह्या दिवसापासून सर्व जिल्ह्यांना शक्यतोवर परिपत्रक निघेल असं मला जा म्हणजे माझा विचार सांगतोय मी तुमच्या पर्यंत पोहोचवतोय. कारण की बघा मित्रांनो, आता राहिले किती एप एप्रिल तर आता उद्यापासून स्टार्ट होणार आहे आणि पंधरापर्यंत जर वाटप झाला आपलं युनिफॉर्म आणि लगेच पंधरा नंतर आपलं वीस बावीस तारखेला किंवा हां वीस बावीस तारखेला एप्रिलच्या परिपत्रक निघणारच आहे. आणि मग ते निघालं म्हणजे समजून जायचं की आपलं हे. तर मला तरी असं वाटतंय की एक मे हे सर्व जिल्ह्यांसाठी एकच परि परिपत्रक निघेल युनिफॉर्म प परिधान करण्याबाबत. त्याच्यासाठी हा मी व्हिडिओ टाकतोय, कारण की कालचा जो व्हिडिओ होता बऱ्याच सुरक्षा रक्षकांना आशा लागली होती आणि आनंद पण झाला होता, मला पण आनंद झाला होता. पण आता ते थोडं कसं आहे मित्रांनो, खोटी बातमी मी तरी माझ्या बुद्धीला पटत नाही खोटी खोटी बातमी प्रसार करायची, व्हिडिओ टाकायचा बुवा. तर तो मी व्हिडिओ डिलीट केलेला आहे आणि हा मी व्हिडिओ नवीन टाकतोय की तो परिपत्रक जे आहे ते कॅन्सल झालेलं आहे मित्रांनो. तर कसं आहे, हे मला व्हिडिओ टाकणं जरुरी आहे, कारण की विश्वास असतो. जे आपले सबस्क्रायबर आहेत किंवा जे आपले सुरक्षा रक्षक आहेत ते बोलतील की सर तुम्ही तर व्हिडिओ टाकला होता आणि मग काय झालं, नाही झालं, म्हणजे एक नाराजी व्हायला नको म्हणून हा व्हिडिओ मी शेअर करतोय. बाकी दुसरं काही नाही. लवकरात लवकर जे परिपत्रक निघेल ते लगेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडिया तर असं आहे की व्हॉट्सअपला एकाला आलं की ते सतरा जणांना शेअर होतो, त्याच्यामुळं काही सांगायची गरजच नाही. तरी पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून माझं काम आहे, माझं चॅनल आहे म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करेल, कारण की आनंद तो वेगळाच राहणार आहे मित्रांनो खाकी गणवेशचा. बस मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.